चला बाई वृंदावनी रासक्रीडा पाहो, रासक्रीडा पाहो, नंदाच्या बाळेने केला नवला. शरद ऋतूची रात्र आहे. प्रत्येक गवळणीच्या हातामध्ये हात देऊन भगवान परमात्मा त्या ठिकाणी नृत्य करतो आहे. पण त्यावेळेला गवळणींना मात्र थोडा अभिमान जागृत झाला. अभिमान असा झाला की गवळणी विचार करतात, या जगाचा मालक भगवान श्रीकृष्ण परमात्मा माझ्या एकटीच्या हातामध्ये हात देऊन नाचतो. कारण अंधार आहे, कोणी कोणाला दिसत नाही. प्रत्येकाला वाटतं की माझ्या एकटीच्या बरोबर नाचतो, माझा काहीतरी विशेष अधिकार असला पाहिजे. अभिमान झाला. आणि ज्या वेळेला अभिमान झाला त्याच वेळेला भगवंताने आपल्या हजारो रूपाचं एक रूप केलं, सर्व गवळणींचा त्याग केला, भगवान परमात्मा निघून गेला. रस्त्याने जात असताना राधेला सुद्धा थोडा अभिमान झाला. हजारो गवळणींचा त्याग करून भगवान परमात्मा माझ्या एकटीच्या बरोबर येतो, त्या अर्थी माझं माझ्यावर विशेष प्रेम असलं पाहिजे, असा अभिमान राधेला सुद्धा झाला. तिला अभिमान झालेला आहे. आणि ज्या वेळेला तिला अभिमान झाला त्याच वेळेला भगवंताने राधेचा सुद्धा त्याग केला. आणि ज्या वेळेला त्याग केला त्यावेळेला मात्र आता राधा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला इकडं तिकडे शोधते, पण भगवान श्रीकृष्ण परमात्मा काही दिसत नाही. अनवाणी पायाने काळ्यामध्ये काटे रुतत आहे, त्या वनामध्ये फिरते आहे, जोर जोरात भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला आवाज देते आहे. बरं, कानया रे कानया रे कानया रे जग जेठी, देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, कानया रे कानया रे कानया रे जग जेठी. भगवान परमात्म्याला आवाज देते आहे, त्या वनामध्ये फिरते आहे, पण भगवान परमात्मा काही केल्या मिळत नाही. अंतकरण व्याकुळ झालेलं आहे भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला भेटण्याकरता. काही गवळणी समोर येताना दिसल्या आणि त्या गवळणींनी बस भगवान परमात्म्याला पाहिलं, ग राधेला पाहिलं आणि राधेला पहिला प्रश्न विचारला, राधे आपला कन्हैया कुठं आहे? अगं आमचा त्याग करून तो तुझ्या एकटीच्या बरोबर आला, पण तो आता तुझ्या बरोबर सुद्धा दिसत नाही, कुठे गेला? सांगितलं, आतापर्यंत तो परमात्मा माझ्या सोबतच होता, येतवरी होता संग अंगे अंग लपविले, येथवरी होता संग अंगे अंग लपविले, अंगे अंग लपविले, कानया रे कानया रे कानया रे जग जेठी. आतापर्यंत तो कन्हैया माझ्यासोबत होता, जसं मागे वळून पाहिलं माझा सुद्धा त्याने त्याग केला. त्याचं कारण आहे मला झालेला अभिमान. त्यावेळेला सर्व गवळणी एकत्रित आल्या. गवळणी विचार करतात, आपल्याला अभिमान झाला त्यामुळे त्या परमात्म्याने आपला त्याग केला ना. आता मात्र गवळणींना पश्चाताप झालेला आहे आणि म्हणून गवळणी विचार करतात, आता आपण या ठिकाणी एक गीत गायचं. हे गीत पूर्ण होईपर्यंत तो भगवान श्रीकृष्ण परमात्मा आला तर ठीक, नाहीतर इथेच या यमुनेच्या डोहामध्ये स्वतःच्या प्राणाचा त्याग करायचा. तो परमात्मा नसेल तर जगून काय उपयोगाचं. त्यावेळेला एक गवळण त्यातली गोपिका झाली. गोपिका ज्या आहेत त्या एक गवळण कृष्ण बनली, बाकीच्या गवळणी त्याच्या सख्या बनल्या. ते कृष्ण असणारी गवळण मध्यभागी उभी राहिली आणि त्यावेळेला त्या गोपिकांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला प्राप्त करून घेण्याकरता एक गीत गायलं. त्याच गीताचं नाव आहे गोपीगीत. गोप्य उचुः जयति ते धिगो जन्मना व्रज श्रयत इंदिरा शाश्वतत्र हि.
दिकं जन्मना व्रज श्रेत इंदिरा शश्वदसहि दैत्यदृश्यता दीक्षुतावता स्वैतदृश्यवता स्वामिनिर्वती.
शरदुदासये साधु जातस रसजे जोधर श्रीमृषादृशा सुरतनाथ ते शुक्लदासिका वरद विघ्नतो नेह क्यों वद विषजलापया जाल राक्षसा वर्ष मारुता द्वैतुतालना ऋषयमात्मजा द्वैद्विषत्वया दृशति एव यो रक्षिताम्बया जयति ते दिगो जन्मना व्रज जयत इंदिरा शश्वरत्र हि दैतदृश्यता दीक्षुता कवा त्वयि दृतास्तवा त्वान् विचिन्वते. असं हे एकोणीस श्लोकाचं गोपीगीत आहे. ते गोपीगीत म्हणून पूर्ण झाला आणि त्याच वेळेला भगवान परमात्मा त्या ठिकाणी प्रगट झाला. जसं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला पाहिलं, आपला घडलेला जो अपराध आहे तो अपराध त्या ठिकाणी गोपिकांनी कथन केला. त्याचे पाय पकडले आणि सांगितलं, कन्हैया आम्हाला सोडून तू जाऊ नको, आम्ही क्षण देखील तुझ्याशिवाय राहू शकत नाही. भगवान म्हणतात, मी तुमच्या जवळच आहे, फक्त माझ्या भक्तांनी केलेला अभिमान मला सहन होत नाही. मला सगळं काही सहन होतं, पण अभिमान केलेला, अहंकार केलेला मला सहन होत नाही. तुम्ही अहंकार करू नका, मी तुमच्या जवळच आहे. अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला.